राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 11 दर्गा रोड परभणी येथून होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचे पक्षाचे उमेदवार सय्यद अबरार इलाही राज यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सय्यद अबरार राज, मशू खान अकबर जहागीरदार, मोहम्मद नय्यूम यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने नामनिर्देशन पत्र दाखल केलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रभागातील प्रतिष्ठित नागरिकांचा आणि कार्यकर्त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. राज बेलदार समाजसेवा मंडळाचे मुख्य कार्यालय दर्गा रोड प्रभाग क्रमांक 11 येथून मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक एकत्र येत रॅलीच्या माध्यमातून रघुनाथ गृह कार्यालयाकडे मार्गस्थ झाले. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक उपस्थित होते. उत्स्फूर्त घोषणाबाजी आणि जल्लोषात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी बोलताना सय्यद अबरार इलाही राज यांनी सांगितले की आगामी महानगरपालिका निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाईल. प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण आणि युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये राजकीय वातावरण तापले असून काँग्रेस पक्षाला मोठे समर्थन मिळत असल्याचं चित्र दिसून आले. प्रतिनिधी सय्यद विखार, परभणी.